एकदा पाय मोरले होला नाही का?
का बोलता
एकदा पाय तोडले.
नाही?
आता इथं झिकझुक गाडी निघणार, तुम्ही बघा. बायकांची ट्रेन बघा निघली.
झिजिक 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 झिजिक. काय बोलते? सीएसटी निघली.
आता इथून ट्रेन पण निघला.
जात का? हा? नाचून नाचून काहीच पक्या दमल्यान.
नको घेऊ, हे बघ गेल्या. नको राहू दे, ठेव. पाय गेले.
मनीषने पार्लर मध्ये काम केले, तो मला सारखा सारखा बोलत होता, हिचा मेकअप उतरले, तिचा मेकअप उतरले.
आम्ही जाऊ बी नाही. ही चालली किशोर डॉक्टर जवळ.
तर गाईज, तर स्वागत आहे तुमचं परत एकदा Neha Banu YouTube चॅनलवरती. तर आज गाईज बनूचा शूट आहे, तिच्या भावाचा सॉन्ग येणार आहे, तर तिला शूटला बोलवली. तर तुम्हाला दाखवते शूटला, पक्की मजा करणार आहोत आम्ही. मी म्हणजे जाईल, नाही तर नाही, तिला बघू, गेलो तर जाईल. तर चला गाईज, बघू आपली तुमची मजा. तर इथं आतमध्ये डान्सची डान्स शिकतात, इथं डान्स शिकतात. मग यो झाला तो शूटवाला परत. तर तुम्ही बघा, मस्त सॉन्ग आहे. आता इथं शिकतात. मनीष बघा, बनू बघा, फिरा गोल फिरा गोल. हे जा रे तू
जमत नाही यांना कोणाला, जमत नाही.
फिरा, नुसता गोल फिरा. बघा कसे जोर घेतले. पजू का बोलता? हा, यांच्यापेक्षा भारी बोलता.
काय बोलू आता?
तू नाचला असला, यो बघ, यो बोलता असा
मी नाही.
पोराला हसतात.
नाचला असता ग.
दाखव एकदा नाचून दाखव.
तुला काय बोलायचं ब्लॉग मध्ये?
काहीच नाही. बघा कशी मेहनत लागते गाणी बनवायला ती. यांना विजा, यांना विजा.
काय कशी जोरी जमले.
परत एकदा, परत एकदा.
नाही सर, आता आमचा अर्धा शूट झालेला डान्स बिन्स करून. कशी नाचतस? मस्त नाचत ना मामी? सगळ्यात भारी आमची मामी नाचत बघा.
काहीच झाला नाही चांगला अजून.
झाले.
कवरा डोका दुखतो हिचा.
कवरा डोका दुखला तुझा सांग.
जाम आणि रिहर्सलच होत नाही पूर्ण, तर ते कधी व्हायचं?
नाही तर सगळी जण आमची मनस्वी, तुला का बोलायचा बोला. या बाचीशी दोघी बी.
आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब पण करा.
आणि इथं वहिनी सगळे
नंतर तुम्ही वैतागाल. हाय,
काय बोलायचंय तुम्हाला? आम्हाला शिकवून कसा वाटला?
चांगलं वाटतंय, करतायत सगळे, छान करतायत, मस्तच. बघू आता एंड झाल्यावर काय कसं येते.
आणि इथं चैताली दी दरवेळी अशीच लाजत ही.
नको.
अजून बाहेर गेल्यान बरीच. ही वहिनी आमची नवीन सुनबाई. इथं आईचं वेलेन शूटिंग बघायला. गाई जी बघा आमची वहिनी शूट चालू केला म्हणून लगे बाहेर पळालेली. आता कुठे चालली? बोल दोन शब्द, सबस्क्राईब करा बोल ना.
आता आम्हाला ता- ताण लागली, पाणी प्यायला चाललंय.
काही नाही, पाच किलोचा पीठ तापवलेलं नाही सगळी.
शूटिंगला तसाच करायला लागतं.
पाच किलोचा काय एक किलोचा?
जे तू बोल काहीतरी.
दहा किलोचा पीठ टाकले, पाच किलोचा नाही, दहा किलोचा.
येडा पोरगा बघा.
एकदा पाय मोरले होला नाही का?
का बोलता?
एकदा पाय तोडले, एकदा पाय तोडले.
नाही बोल ना, तू बोलतोय का? हा ग, तरी मी वापस चरले.
किकडे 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 किकडे
होय जीत.
तुझा बघून आता ती ती पोर गेली तवशी चराला तिथं.
किकडे किकडे त्याला खूप मारत त्यांना.
का
पाय किकडे.
किकडे करायला गेलता सेलिब्रेट, नाही लगेच स्वतःचाच पाय तोडून घेतला.
असं का? ए ये मग केक दे गेलो ये.
चलो परत दोन तुकडं.
बघ का बोलते रे तुझी बनीस.
मी नाही सुचले
होऊन दे रे यांची, होऊन दे.
माझा भाऊस होतो नाही का?
माझा भाऊस होतो नाही का? भाऊसच ना.
बाय. ए, मरशील का तिला? ती घाबरते तुझ्या जवळ यायला.
पावर आहे.
काय जाता कॅमेरामॅन आलेला आहे.
आता इथं झिकझुक गाडी निघणार, तुम्ही बघा. बायकांची ट्रेन बघा निघली.
झिझिक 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 झिझिक.
एरोप्लेन बी उरली इथल्या.
हे कुठली निघली? या जबरदस्त सीएसटी निघली.
आता इथून प्लेन पण निघला, प्लेन पण निघला, प्लेन.
जात का? हा का? हा सोय गेले काय जितने या आता पक्या दमल्यान, नाचून नाचून काहीच पक्या दमल्यान.
नको घेऊ, हे बघ आत गेल्यान. नको, राहू दे, ठेव.
लागला मनासनी.
पाय बी दुखायला लागले.
तुझं पाय नाही का दुखत आता?
मा पायलूल झालं सगळं आमचं. हे आमचा सिंगर ही वाला, या दादाला बी दाखव. गाईज, हे आमचा दादा सिंगर
चॅनल सांग ना, चॅनल दादा, चॅनल सांग सांग.
चॅनल.
डीजे सतीश चॅनल आहे, सगळ्यांनी सबस्क्राईब करून ठेवा.
हा, आणि यावरी public.
Guys like share subscribe सगळा करा. टाटा बाय बाय.
सगळी
वाटला झुक झुक गाडी.
कंटाळा आला आता जाम.
हा
आज लवकर झाले पॅकअप यांचा.
जमला तरी यांना, नाही तर यांचा वाटोला.
सगळा फाउंडेशन फुटले पण यांचा सगळ्यांचा.
क्या बात आहे, मस्त.
नंतर ना मी चालली आता.
गोल गोल पहिले गोल करून घ्या. गोल गोल.
शेठ
अरे मग पहिला आता सांगतो मला तू.
गाईज, आता आमच्या व्लॉगचा एंड इथंच करताव. म्हणजे थोडासा असं दाखवतो तर दाखवताव. ही चालली किशोर डॉक्टर जवळ. आता पुरं बघू, काही असला तर दाखवू.
नाश्ता बाकी आहे अजून, नाश्ता बाकी आहे. ब्लॉग नका बंद करू.
का बोलते परत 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 बोल.
नाश्ता बाकी आहे तुमचा, थांबा जरा.
नाश्ता घेतल्याशिवाय आम्ही जाऊ बी नाही.
गाईज मनीषने पार्लर मध्ये काम केले, तो मला सारखा सारखा बोलत होता, हिचा मेकअप उतरले, तिचा मेकअप उतरले.
निरीक्षण जास्त गेला वाटत.
हा
पहिले सफेद होऊन गेले, ते आता लाल झाले आहेत.
नुसतं मला दाखव
आता आम्ही जाता तिथं जमले सगळे जणी दाखवता.
फोन.
एक तर इथं क्लोजअप चालू आहे.
आणि इथं आमची क काय बोलतात हा विश्वता फडके ना. हा तुम्ही या या होत्यास गाणी बोलायला. अजून तुम्हाला काय बोलायचं? गाणी कसं झाला?
छान झाला शूट आणि लवकर पटापट आटपला. आता मी घरी जाते.
हा <laughs> भाकरी बुजाच्या असतील म्हणून गायन चालल्या.
बाय. नाही झाल्या.
या इथं सगळ्या जणी जमल्या. ही काकी सई नंतर आली. दुसरी काकी कुठे गेली? आई आमची दुसरी काकी बारकी नाही तर याई बसले. आता नंतर दाखवू आम्ही. मनस्वी बी जाम दमली.
नाव देव गणपती कंचे हाय नाव.
गाईज आपला व्लॉग आता म्हणजे गणपतीना आम्ही कुठे कुठे जात होतो तर तीन चार दिवस लेट व्लॉग येतं. तर आमचं गाणे आलेलं आहे डी जे सतीश चॅनलवर, टेशनावं कंचे टेशनावं गणपती कंचे टेशनावं असा गाणे आलेला आहे. तर तुम्ही जाऊन बघा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि माझा डान्स कसा वाटला त्या आमच्या कमेंट बॉक्समध्ये सांगा. आता आम्ही इथंच व्लॉगचा एंड करतो.